तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत बचत माझी माझा फायदा अंबरनाथ बँक वयोवृद्ध महिलेवर तिच्या दीराने चाकूने हल्ला केल्याची धक्कादायक घटना उल्हासनगरमध्ये मध्ये घडली प्रॉपर्टी वहिनीवर जीवघेणा हल्ला केल्याची प्राथमिक माहिती मिळते तर या प्रकरणी आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू केलाय उल्हासनगर कॅम्प नंबर एक येथील शिरू चौकात एका वयोवृद्ध महिलेवर तिच्याच दिराने सकाळच्या सुमारास चाकूने वार केल्याची धक्कादायक घटना घडली या हल्ल्यात महिला गंभीररीत्या जखमी झाली असून जखमी महिलेला उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने महिलेला खासगी रुग्णालयात हलवण्यात आले दुर्गा भाटिया असं महिलेचं नाव असून या महिलेचं वय साधारण सत्तरच्या घरात आहे दुर्गा भाटिया प्रॉपर्टी प्रकाश भाटिया ने ने वार के लिए वा करने तर आरोपी प्रकाश भाटियानगर पोलिस अटक की सुबह गया सामान लाने गई थी उसको मना कि नहीं जाओ तो फिर भी गई फिर मैं चल वहाँ से वहां से फिर मम्मी बाहर निकली उसके पीछे चाकू कौन मारा ने चाचा ने वजह क्या थी मुझे तो मेरे को भी नहीं मालूम प्रॉपर्टी का कुछ वाद है क्या हाँ वाद प्रॉपर्टी का उसने नोटिस बेचा था मम्मी को भाई जगह मत बेची वो हिस्सा पहले से ले चुका है क्योंकि तो उसका कोई हक ही नहीं बनता तो हमने जगह बेचा दूसरा नया कर लिया है उसके वजह से हुआ है तो क्योंकि मेरे को गया डाल दिया रहा था पीछे तो नहीं, नहीं। निकले आप मेरा नाम भावना है मेरी सास के देवर ने उन्होंने उनको चाकू मारा है आ, ऐसे सुन रहे प्रॉपर्टी की वजह से जियाज मल्टी स्पेशलिटी एंड मैटर्निटी हॉस्पिटल है अंबरनाथ वेस्टला फातिमा स्कूल जवर लोकेटेड है हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व एच अॅक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पिड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत लाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक नर्शरी रेफरन्स सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सी टी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाईन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहेत जसं महाराष्ट्र पोलीस आहे सी जी एच एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस ई एस आय सीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चढ्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा संपर्क क्रमांक उल्हासनगर असो अंबरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज पहिल्या आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनकपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा एक सात शून्य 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 आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा तसंच व्हिडिओ नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद